नमस्कार मित्रमैत्रिणींनो, उपवासाचे तेच तेच पदार्थ खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे उपवासाची एक नवीन रेसिपी, मऊ आणि तितकाच खाण्यासाठी चटपटीत असा उपवासाचा पराठा. घरात असलेल्या 2 साहित्यामध्ये अगदी सोप्या पद्धतीने कुणीही बनवू शकेल असा हा पराठा या ठिकाणी आपण तयार केलेला आहे. पाहू शकता किती सुंदर आणि टम्म असा फुगलेला आहे हा पराठा. चला तर आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. उपवासाचे पराठे बनवण्यासाठी या ठिकाणी आपण एक वाटी sabudana घेतलेला आहे. छोटा मोठा कोणताही sabudana तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. गॅसवरती पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. पॅनमध्ये आपण एक वाटी sabudana काढून घेऊयात. मंद आचेवर एकसारखा हलवत 5 मिनिट या पद्धतीने आपल्याला sabudana गरम करून घ्यायचा आहे. या ठिकाणी आपल्याला sabudana भाजायचा नाही, तर 5 मिनिट या पद्धतीने एकसारखा हलवत गरम करायचा आहे. साबुदाण्याचा बिलकुल रंग चेंज झाला नाही पाहिजे याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता 5 मिनिट एकसारखा हलवत sabudana मी मंद आचेवर गरम करून घेतलेला आहे. हा बिलकुल आपण भाजलेला नाही आणि याचा रंगसुद्धा बदललेला नाही. हा आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. sabudana आपण पूर्णपणे थंड करून घेतलेला आहे आणि थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये sabudana काढायचा आहे. या ठिकाणी महत्त्वाची टीप लक्षात ठेवायची आहे, sabudana गरम असताना बिलकुल मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ नका. आता मिक्सरमध्ये या पद्धतीने आपण साबुदाण्याचं पीठ तयार केलेलं आहे. तुम्ही बाजारातून रेडीमेड साबुदाण्याचं पीठसुद्धा आणू शकता, पण अगदी सोप्या पद्धतीने घरामध्ये कसं बनवायचं ते आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. हे साबुदाण्याचं पीठ आता आपण चाळून घेणार आहोत. मिक्सर चालू बंद करत या पद्धतीने साबुदाण्याचं पीठ तयार केलेलं आहे. अगदी छान बारीक असं पीठ तयार झालेलं आहे. तरीसुद्धा आपण याला चाळून घ्यायचं आहे, जेणेकरून साबुदाण्याचे जर जाडसर कण राहिले असतील तर ते बाजूला होतील. यासाठी या ठिकाणी मी साबुदाण्याचं पीठ चाळून घेतलेलं आहे. आता यानंतर आपल्याला लागणार आहे अर्धा इंच आल्याचा तुकडा, मीठ, 2 हिरव्या मिरच्या आणि पाव चमचा जिरे. हे आता आपण मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. हिरवी मिरची आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. यानंतर आपल्याला लागणार आहे 3 उकडलेले बटाटे. या बटाट्यांची मी साल काढून घेतलेली आहे. तर गरजेनुसार आपण batata वापरणार आहोत. तर बारीक किसणीवरती हा किसून घ्यायचा आहे, जेणेकरून बटाट्याच्या गुठळ्या राहणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे. याच पद्धतीने मी 2 बटाटे किसून घेणार आहे. लागला तर आपण तिसरा batata वापरणार आहोत. 2 बटाटे या ठिकाणी आपले किसून झालेले आहेत. हा किसलेला batata आपण वाटीने मोजून घ्यायचा आहे. एक वाटी आपण साबुदाण्याचं पीठ तयार करून घेतलेलं आहे. त्याच वाटीने आपल्याला किसलेला batata मोजायचा आहे, जेणेकरून चवीला सुद्धा परफेक्ट असे आपले पराठे तयार होतील आणि पराठे तुमचे बिलकुल चुकणार नाहीत, बिघडणार नाहीत आणि चविष्ट होतील. यासाठी मी या ठिकाणी तुम्हाला साबुदाण्याच्या पिठाचं, साबुदाण्याचं आणि बटाट्याचं प्रमाण या ठिकाणी सांगितलेलं आहे. एक वाटी साबुदाण्याचं पीठ तयार करून घ्यायचं आहे, त्याच वाटीने उकडलेला एक वाटी batata घ्यायचा आहे. साबुदाण्याच्या पिठामध्ये आता आपण हा उकडलेला batata ॲड करूयात. त्याचसोबत मिक्सरमध्ये वाटून घेतलेली हिरवी मिरची, जिरं आणि आल्याचं वाटण घालायचं आहे. वाटतानाच आपण मीठ घातलेलं होतं, त्यामुळे आता आपण मीठ घालणार नाही.
तिखटाचं प्रमाण तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर तिखट पराठे आवडत असतील तर हिरवी मिरची तुम्ही थोडी जास्त घालू शकता. उपवासाला जर तुम्ही कोथिंबीर खात असाल तर तीसुद्धा तुम्ही बारीक चिरून याच्यामध्ये ॲड करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. तर पाणी न घालता हे आपण आता सुरुवातीला मिक्स करून घेणार आहोत. बटाट्याचं जे मॉइश्चर आहे त्याच्यामध्येच आपल्याला सुरुवातीला पीठ मळून घ्यायचं आहे. बिलकुल सुरुवातीला पाण्याचा वापर करायचा नाही. या पद्धतीने या ठिकाणी तुम्ही पाहू शकता बटाट्याच्या ओलसरपणामध्येच आपण पीठ मळून घेतलेलं आहे. पीठ थोडंसं घट्टसर वाटत आहे कारण sabudana आपण साबुदाण्यामध्ये मळून घेतलेला आहे आणि हे पीठ कठीण वाटतं, यासाठी आपण थोडं थोडं पाणी घालून मऊसूद असं पीठ मळून घेणार आहोत. खूप घट्टसर जर पीठ झालं तर आपल्याला पराठे याचे लाटता येणार नाही, त्याला खूप अशा चिरा जातील. यासाठी आता या ठिकाणी मी थोडं थोडं पाणी घालून पीठ छान मळून घेणार आहे. पीठ मळण्यासाठी जवळपास मला पाव वाटी पाणी लागलेलं आहे. ज्या वाटीने आपण sabudana घेतलेला होता त्याच वाटीने करेक्ट पाव वाटी पाणी मला पीठ मळण्यासाठी या ठिकाणी लागलेलं आहे. छान मऊसूद असं पीठ मळायचं आहे. पाहू शकता तुम्ही या ठिकाणी या पद्धतीने पीठ छान मळून झालेलं आहे. याला आपल्याला आता 15 ते 20 मिनिटं रेस्टिंगसाठी ठेवायचं आहे. याला असंच झाकून मी साईडला ठेवणार आहे. 15 मिनिटं झालेली आहेत. पाहूया आपण पीठ छान असं रेस्ट झालेलं आहे. रेस्टसाठी पीठ ठेवल्यामुळे पराठे छान मऊ होण्यासाठी मदत होईल, साबुदाणासुद्धा छान फुलेल, यासाठी मऊसूद असं पीठ मळायचं आहे. याला आता आपण थोडासा तेलाचा हात लावून परत एकदा 1 मिनिट छान मळून घेऊयात. आता चपातीपेक्षा थोडासा मोठा गोळा घ्यायचा आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता जेवढ्या साईजचा आपल्याला पराठा बनवायचा आहे तेवढ्या साईजचा पिठाचा गोळा तयार करायचा आहे. याच पद्धतीने आपण उरलेल्या पिठाचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत आणि झाकून ठेवायचे आहेत. तर आता पराठा लाटण्यासाठी आपण थोडंसं साबुदाण्याचं पीठ घेतलेलं आहे. साबुदाण्याचं किंवा वरईचं पीठ घेऊ शकता तुम्ही, किंवा तेलावरती सुद्धा हे पराठे लाटू शकता, छान होतात. पण मी हे साबुदाण्याच्या पिठावरती लाटणार आहे. घरामध्ये थोडंसं साबुदाण्याचं पीठ शिल्लक होतं ते या ठिकाणी मी वापरलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता छान असे पराठे एकसारखे या ठिकाणी आपण लाटत आहोत. पराठा पोळपाटाला चिकटू नये यासाठी थोडंसं पीठ लावायचं आहे. आता साबुदाण्याचं पीठ घातल्यामुळे याला थोडेसे साईडनं क्रॅक गेल्यासारखे दिसत आहे. तर यासाठी आपण एका डब्याचं झाकण घेतलेलं आहे जेणेकरून छान गोल एकसारखे आपले पराठे दिसतील. पराठा म्हटलं की थोडा गदगाच लाटायचा आहे. या पद्धतीने लाटलेला पराठा आपण एका ताटामध्ये काढूया आणि उरलेलं एक्स्ट्राचं पीठ आहे ते आपण आता साईडला ठेवायचं आहे. याच पद्धतीने आपण दुसरा पराठा लाटायचा आहे. लाटताना अगदी हलक्या हाताने लाटायचा आहे आणि थोडासा जाडसरच लाटायचा आहे, जसं सुरुवातीला दाखवलं आहे त्याप्रमाणे. या ठिकाणी आपला दुसरासुद्धा पराठा लाटून तयार झालेला आहे.
पराठा भाजण्यासाठी गॅसवरती आपण पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. पॅनला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि पराठा भाजण्यासाठी टाकायचा आहे. या पद्धतीने पराठा एका बाजूने छान शेकला गेला की तो पलटायचा आहे. थोडंसं तेल लावायचं आहे, तेल तूप जे खात असाल ते, आणि छान दोन्ही बाजूनी पराठा भाजायचा आहे. किती सुंदर पराठा फुलत आहे, फुगत आहे, पाहू शकता तुम्ही या ठिकाणी मस्त टम्म असा फुगत आहे. दाब देऊन या पद्धतीने पराठा एकसारखा भाजायचा आहे. पराठा भाजून झालेला आहे, काढून घेऊयात. उरलेले पराठेसुद्धा आपण याच पद्धतीने तयार करणार आहोत. उपवासाची एक नवीन रेसिपी देण्याचा छोटासा प्रयत्न केलेला आहे. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आज वेळात वेळ sabudana न भिजवता न भाजता ही खीर आपण तयार केलेली आहे. तुम्ही बऱ्याचदा साबुदाण्याची खीर बनवली असेल, पण एकदा तुम्ही या पद्धतीने झटपट तयार होणारी साबुदाण्याची खीर बनवून पहा. नेहमी तुम्ही याच पद्धतीने बनवाल. पचायला हलकी फुलकी आणि करायला तितकी सोपी रबडीसारखी दाटसर खीर आपण या ठिकाणी बनवलेली आहे. चला तर पाहूया ही कशी बनवायची ते. तर या ठिकाणी आपण 4 चमचे sabudana घेतलेला आहे. वाटीने पाहायचं झालं तर पाव वाटी sabudana आहे. sabudana आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. छोट्या भांड्यामध्ये काढायचा आहे आणि हा मिक्सरला आपण फिरवून घेणार आहोत. याची पावडर आपल्याला तयार करायची नाही, तर रवा टेक्स्चर ठेवायचा आहे. या पद्धतीने मिक्सर चालू बंद करत या ठिकाणी मी sabudana बारीक करून घेतलेला आहे. थोडासा रवा ठेवलेला आहे, पाहू शकता तुम्ही. थोडेसे साबुदाण्याचे कणसुद्धा याच्यामध्ये आपल्याला शिल्लक राहिलेले दिसून येत आहेत. तर याचं पीठ न करता या पद्धतीने मिक्सरला तुम्ही sabudana बारीक करून घ्या. गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आता आपण अर्धा लिटर दूध काढून घेऊया. अंदाजे या ठिकाणी मी अर्धा लिटर दूध कढईमध्ये काढून घेतलेलं आहे. मीडियम लो फ्लेमवरती आपल्याला हे दूध उकळण्यासाठी ठेवायचं आहे. तर या ठिकाणी दुधाला उकळी फुटू लागलेली आहे. उकळी आल्यानंतरच याच्यामध्ये आपल्याला मिक्सरमध्ये जाडसर दळलेला sabudana घालायचा आहे. तर sabudana दळताना आपल्याला काही महत्त्वाच्या टीप लक्षात ठेवायच्या आहेत. मिक्सर चालू बंद करूनच आपल्याला sabudana जाडसर असा मिक्सरमध्ये दळून घ्यायचा आहे, जेणेकरून मिक्सरला लोड येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. 10 ते 15 सेकंदमध्येच हा sabudana मिक्सरमध्ये आपण बारीक करून घेतलेला आहे. खूप जास्त वेळ लागत नाही. तर मिक्सरमध्ये दळलेला sabudana आपण दुधामध्ये ॲड केलेला आहे आणि तो व्यवस्थित मिक्स केलेला आहे. sabudana दुधामध्ये ॲड केल्यानंतर गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि लो फ्लेमवरच खीर आपल्याला शिजवून घ्यायची आहे. 2-3 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता खीर छान अशी दाटसर होऊ लागलेली आहे आणि sabudana ट्रान्सपरंट होऊ लागलेला आहे. तर 3 मिनिटांनंतर याच्यामध्ये मी अर्धी वाटी साखर घालणार आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. साखरेऐवजी गुळाचा तुम्ही वापर करू शकता, पण गूळ कधी घालायचा आहे व्हिडिओमध्ये शेवटी मी तुम्हाला सांगणार आहे.
खिरीला छान असा सुगंध आणि चव येण्यासाठी याच्यामध्ये आपण 1 चमचा जायफळ आणि वेलची सुंठेची एकत्र पावडर मी तयार करून ठेवलेली होती, ती घातलेली आहे. छोटा 1 चमचा घालायची आहे. मिक्स करून घेऊयात. या ठिकाणी आपली खीर तयार झालेली आहे. खिरीची चव वाढवण्यासाठी याच्यामध्ये मी ड्रायफ्रूटची फोडणी घालणार आहे. आता तयार झालेली खीर आपण साईडला गॅसवरती ठेवून देऊया. आता फोडणी तयार करण्यासाठी तडका पॅनमध्ये मी 1 चमचा तूप गरम करून घेतलेला आहे आणि याच्यामध्ये आपण आता काजू, बदाम, पिस्तेचे काप घातलेले आहेत. छान असे हे तुपामध्ये भाजायचे आहेत, जेणेकरून खिरीमध्ये छान ड्रायफ्रूटचा क्रंच येईल. तर या पद्धतीने हे ड्रायफ्रूट्स आपल्याला भाजायचे आहेत आणि हे गरम गरम फोडणी आपल्याला आता खिरीवरती घालायची आहे. त्यामुळे खिरीची खूप सुंदर अशी चव येते. खीर खाताना आपल्याला ड्रायफ्रूट्सचा एक क्रंच लागतो, त्यामुळे खीर अजून जास्त चविष्ट होते. ड्रायफ्रूट्स घालणं, तूप घालणं ऑप्शनल आहे. तुम्हाला जर तूप आणि ड्रायफ्रूट्स घालायचे नसतील तर न घालतासुद्धा ही खीर तुम्ही तयार करू शकता किंवा ड्रायफ्रूट्स तुपामध्ये न भाजता न तळता तुम्ही डायरेक्ट खिरीमध्ये ॲड करू शकता. पण या पद्धतीने तुम्ही तुपाची फोडणी घाला, खिरीला अतिशय सुंदर अशी चव येते. आता ही 1 मिनिटभर आपण खीर थोडी उकळवून घेऊयात. साखरेऐवजी जर तुम्हाला गूळ घालायचा असेल तर तुम्ही ड्रायफ्रूट्स घातल्यानंतर सर्वात शेवटी बारीक चिरून गूळ घालायचा आहे. या ठिकाणी खाण्यासाठी तयार झालेली आहे रबडीसारखी दाटसर झटपट तयार होणारी साबुदाण्याची खीर. तुम्ही सुद्धा या पद्धतीने एकदा बनवून पहा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आहे उपवासाचा मऊ लुसलुशीत आणि जाळीदार डोसा. तर याच पद्धतीने हे डोसे दिवसभर मऊ राहतात आणि थंड झाल्यानंतर सुद्धा खाण्यासाठी तेवढे छान चविष्ट लागतात. त्यामुळे हे तुम्ही डब्यामध्ये सुद्धा घेऊन जाऊ शकता. चला तर आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी आपण 1 वाटी वरई घेतलेली आहे आणि त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी sabudana घ्यायचा आहे. दोन्ही साहित्यांचं प्रमाण आपल्याला एकाच अर्ध असं घ्यायचं आहे. वरई 1 वाटी असेल तर sabudana आपल्याला अर्धी वाटीच घ्यायचा आहे. त्यामुळे काय होईल, डोसे अगदी छान होतील आणि मऊ लुसलुशीत राहावेत यासाठी आपण या ठिकाणी अर्धी वाटी sabudana वापरणार आहोत. घालण्याअगोदर 2 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच हा आपल्याला भिजत घालायचा आहे. तर वरईमध्ये तुम्ही थोडं जास्त पाणी घालू शकता, पण साबुदाण्यामध्ये थोडं जास्त पाणी घालून चालणार नाही. तर sabudana भिजेल इतपतच आपल्याला पाणी घालायचं आहे. साबुदाण्यावरती अगदी थोडंसं पाणी राहील इतपतच पाणी मी ओतलेलं आहे. तर हे दोन्हीही आपल्याला आता रात्रभरासाठी भिजत ठेवायचं आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही 4 ते 5 तास भिजत ठेवू शकता, पण डोशांना छान अशी जाळी पडण्यासाठी हे आपल्याला रात्रभरासाठी भिजत ठेवायचं आहे आणि त्यामुळे डोसेसुद्धा छान होतात, जाळीदार होतात आणि मऊ होण्यासाठी मदत होते. आता दुसऱ्या दिवशी सकाळी पाहूया आपण. वरईवरती पाणी तसंच राहिलेलं आहे, वरई अगदी छान भिजलेली आहे. आता sabudana पाहूया आपण, छान मऊ लुसलुशीत झालेला आहे, फुललेला आहे. या पद्धतीने आपण चेक करायचा आहे, छान आतपर्यंत असा तो भिजलेला आहे.
वरईमध्ये जे एक्स्ट्रा पाणी आहे ते आपण काढून घेऊयात. आता वरईतील आपण पाणी काढल्यानंतर ही वरई मिक्सरच्या भांड्यामध्ये काढूयात. अगदी 2 ते 3 चमचे याच्यामध्ये पाणी आहे, अगदी थोडंसं पाणी ठेवायचं आहे. गरज वाटली तर आपण थोडंसं पाणी घालू शकतो, पण मिश्रण पातळ झालं तर आपले डोसे व्यवस्थित तयार होणार नाहीत. यासाठी वरई वाटताना जास्त पाणी घालायचं नाही, कारण ही आपण रात्रभर भिजत ठेवलेली होती. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता वरई आपण आता मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. अगदी छान जेवढी बारीक करता येईल तेवढी करायची आहे. वाटताना मी बिलकुल पाणी घातलेलं नाही. भिजवल्यामुळे वरई छान अशी या ठिकाणी आपली बारीक झालेली आहे, छान अशी याची पेस्ट तयार झालेली आहे, पाहू शकता. आता ही आपण बाउलमध्ये काढून घेऊयात. तर या ठिकाणी बघू शकता अगदी घट्टसर असं हे पीठ आहे. नंतर लागलं तर आपण पाणी ॲड करू शकतो, पण डोस्याचं बॅटर जर पातळ झालं तर डोसे आपले व्यवस्थित होणार नाहीत. यासाठी वाटताना काळजी घ्यायची आहे, जास्त पाणी घालायचं नाही. ही एक महत्त्वाची टीप तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण भिजवलेला sabudana काढून घेऊयात. आता sabudana व्यवस्थित बारीक होण्यासाठी यामध्ये थोडंसं पाणी घालूया. sabudana वाटताना अगदी बारीक पेस्ट करायची आहे. साबुदाण्याची कण याच्यामध्ये राहिली नाही पाहिजेत याची काळजी घ्यायची आहे. तर साबुदाण्याची तयार केलेली पेस्ट आपण वरईच्या पेस्टवरतीच काढून घेतलेली आहे. आता ही दोन्ही आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स केल्यानंतर हे आपण साईडला असंच ठेवून देऊयात आणि तोपर्यंत आपण शेंगदाण्याची चटणी तयार करायला घेऊया. शेंगदाण्याची चटणी बनवण्यासाठी या ठिकाणी आपल्याला लागणार आहेत अर्धी वाटी शेंगदाणे. गॅसवरती मी पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला होता. आता या पॅनमध्ये आपल्याला अर्धी वाटी शेंगदाणे काढून घ्यायचे आहेत आणि मीडियम लो फ्लेमवरती हे आपल्याला एकसारखे हलवत भाजून घ्यायचे आहेत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता शेंगदाणे छान असे भाजत आलेले आहेत, याची टरफले निघू लागलेली आहेत. छान असा शेंगदाणे भाजलेल्याचा सुगंध देखील दरवळत आहेत. शेंगदाणे आपले छान असे भाजून झालेले आहेत. हे आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि थंड होण्यासाठी ठेवूयात. मिक्सरच्या भांड्यात आपण आता थंड झालेले शेंगदाणे काढून घेऊयात. शेंगदाणे थंड झाल्यानंतर याची मी टरफलं काढून टाकलेली आहेत आणि आता याच्यामध्ये मी घालणार आहे चवीप्रमाणे मीठ, अर्धा चमचा साखर, 3 हिरव्या मिरच्या आणि अगदी थोडेसे जिरे. जिरे जर तुम्ही उपवासाला खात नसाल तर स्किप करू शकता. बऱ्याच जणांना शेंगदाण्याची चटणी खाल्ल्यानंतर पित्ताचा त्रास होतो, तर तो होऊ नये यासाठी आपण याच्यामध्ये आमसूल घालणार आहोत. हो, तर तुम्ही म्हणाल ताई शेंगदाण्याच्या चटणीमध्ये आमसूल, तर तुम्ही एकदा घालून पहा, तुम्हाला उपवास केल्यानंतर जो पित्ताचा त्रास होतो तो सुद्धा होणार नाही. तर पाहू शकता तुम्ही या ठिकाणी आपली छान अशी चटणी तयार झालेली आहे. तयार झालेली चटणी आता आपण एका छोट्या वाटीमध्ये काढून घेऊयात. तुम्हाला चटणी किती घट्ट हवी आहे त्या हिशोबाने तुम्ही वाटते वेळेस पाणी घालू शकता.
मस्त अशी या ठिकाणी आपली चटणी तयार झालेली आहे आणि खूप छान चवीला लागते. एकदा तुम्ही आमसूल घालून या पद्धतीने शेंगदाण्याची चटणी तयार करून पहा. आता चटणीवरती मी थोडीशी जिऱ्याची फोडणी घालणार आहे. फोडणी घालणंसुद्धा ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जिऱ्यासोबत एक हिरवी मिरचीसुद्धा टाकू शकता. ही गरम गरम फोडणी आता आपण या चटणीवरती घालूया, त्यामुळे चटणीची अजून छान चव वाढेल. आता आपण डोसे तयार करायला घेऊयात. पिठाची कन्सिस्टन्सी तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. पीठ जास्त घट्टही नाही आणि जास्तही पातळही नाही, या पद्धतीने पीठ तयार करायचं आहे. पीठ जास्त पातळ झालं तर डोशांना जाळी व्यवस्थित पडणार नाही आणि ते व्यवस्थित आपल्याला पसरवता येणार नाही. तर या पद्धतीने पीठ करायचं आहे. थोडंसं मी 5 मिनिट याला फेटून घेणार आहे. डोशाच्या बॅटरमध्ये आता चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. डोसा तयार करण्यासाठी ऑलरेडी पॅन गरम करून घेतलेला आहे. डोसा करताना कडकडीत असा पॅन गरम करून घ्यायचा आहे आणि या पद्धतीने पाण्याचा हपका देऊन पॅन व्यवस्थित कोरडा करून घ्यायचा आहे. डोस्याचं बॅटर पॅनवरती सोडताना याची फ्लेम लो ठेवायची आहे आणि नंतरच या पद्धतीने पळीच्या साहाय्याने पॅनमध्ये मिश्रण सोडायचं आहे आणि अगदी हलक्या हाताने ते व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. दाखवत आहे त्याप्रमाणे करायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता डोशाला छान अशी जाळी पडू लागलेली आहे. मस्त असा जाळीदार डोसा आपला तयार होत आहे. किती सुंदर जाळीदार डोसा दिसत आहे. तर याला मी वरून थोडंसं बटर लावणार आहे. तेल, बटर, तूप तुम्हाला जे आवडत असेल ते तुम्ही लावू शकता. डोसा पलटताना त्याच्या कडा अगोदर मोकळ्या करून घ्यायच्या आहेत या पद्धतीने आणि त्याच्यानंतरच आपल्याला डोसा पलटायचा आहे. अगदी सुंदर असा डोसा दिसत आहे, पाहू शकता. दोन्ही बाजूने छान असा डोसा आपण आता भाजून घेऊया. छान असा डोसा तयार झालेला आहे. छान जाळीदार आणि मऊ लुसलुशीत दिसत आहे, पाहू शकता. मस्तच जवळून दाखवते मी तुम्हाला या ठिकाणी डोशाला किती सुंदर जाळी पडलेली आहे, पहा. काढून घेऊयात. दुसरा डोसा करताना सुद्धा पॅन कडकडीत गरम करायचा आहे, पाण्याचा हपका द्यायचा आहे आणि पॅन व्यवस्थित कोरडा करून घ्यायचा आहे आणि त्याची फ्लेम लो ठेवायची आहे. पळीवर मिश्रण घेऊन पॅनमध्ये सोडून या पद्धतीने पसरवून घ्यायचा आहे. पसरवताना तुम्ही पाहू शकता दुसऱ्या डोसाला सुद्धा अगदी छान सुरेख जाळी पडत आहे. हे डोसा बनवताना आपण इनो, खाण्याचा सोडा, दह्याचा किंवा लिंबाचा सुद्धा वापर केलेला नाही. अगदी परफेक्ट डोसा तयार होतो. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून पहा. रेसिपी आवडली तर नक्की लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर याला सुद्धा मी थोडंसं बटर लावलेलं आहे. मस्तच अगदी जाळीदार डोसे तयार होतात. तुम्हाला आमसूलची आयडिया चटणी बनवतानाची कशी वाटली ही नक्की मला कमेंट करून सांगा.
एका बाजूने डोसा भाजला की परत एकदा तो छान असा पलटायचा आहे. पलटताना सुरुवातीला सांगितलं त्या पद्धतीने कड्या मोकळ्या करायच्या आहेत आणि नंतरच तो पलटायचा आहे. छान दोन्ही बाजूनी डोसा भाजायचा आहे. छान जाळीदार असे डोसे तयार होतात. तुम्ही नक्की एकदा बनवून पहा. उपवासाचे आज आपण साधे सोपे आणि झटपट तयार होणारे 3 पदार्थ पाहिलेले आहेत. तर हे पदार्थ तुम्ही या आषाढी एकादशीला किंवा उपवासा दिवशी नक्की करून पहा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिली त्यासाठी खूप खूप धन्यवाद. लवकरच भेटूया छान साध्या सोप्या आणि स्वादिष्ट रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा. धन्यवाद.